राज्यातील शेतकऱ्यांसाठी या क्षणाच्या सर्वात मोठ्या तीन बातम्या. पहिली बातमी, पंतप्रधान नरेंद्र मोदी 16व्या हप्त्याचे पैसे वितरित करणार असून पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 16वा हप्ता 28 फेब्रुवारी 2024 महाराष्ट्रातील यवतमाळ जिल्ह्यातून वितरित केला जाणार असून हा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात DBTद्वारे वितरित केला जाणार आहे. दुसरी मोठी बातमी, राज्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळावी यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस मोदी यांची भेट घेणार असून राज्यातील शेतकऱ्यांना लोकसभेआधीच मोठं गिफ्ट मिळू शकतं. राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या सर्वेनुसार राज्यातील शेतकरी भाजपवर नाराज असल्याचा अहवाल प्राप्त झाला असून लोकसभेला याचा मोठा फटका बसू शकतो असं अहवालातून स्पष्ट होतंय. त्यामुळे लोकसभेआधीच कर्जमाफी देणं आवश्यक आहे. त्यामुळे केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळू शकते. तिसरी मोठी बातमी, राज्यात दुष्काळ जाहीर केला मात्र शेतकऱ्यांना ना मदत मिळाली ना सवलती मिळाल्या. नुसताच नावाला दुष्काळ जाहीर केलाय का असा सवाल शेतकरी करत आहेत. दुष्काळ जाहीर केला तरी बँकेची वसुली चालूच आहे. तसेच ना पीक विमा मिळाला ना कोणतं दुष्काळी अनुदान मिळालं अशी भावना शेतकरी व्यक्त करत आहेत. याबद्दल तुमचं मत व्यक्त करा. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.